काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. जयराम संपत नावाचा एक मनुष्य साखरखेर्ड्याला हॉटेल चालवीत असे. त्याची पहिली पत्नी वारली म्हणून पुढे काही दिवसांनी त्याने एका प्रौढ विधवेबरोबर विवाह केला. या स्त्रीला पहिल्या पतीपासून एक मुलगी होती. साहजिकच तीही आईबरोबरच याच्याकडे राहण्यास आली. मुलगी अत्यंत सालस असून आता वयात येऊ लागली होती. आपल्या या पतीची आपल्या मुलीवर वाईट नजर असल्याची जाणीव या बाईला होऊ लागली. त्यात ती स्वतः सतत आजारी राहू लागल्यामुळे तिला मुलीची फारच काळजी वाटू लागली. तेव्हा एक दिवस मुलीला जवळ घेऊन तिला सर्व समजावून सांगत ती म्हणाली, अगं बाळ, हे पहा आपले महाराज आहेत ना, ते म्हणजे देवच आहेत बरं, प्रत्यक्ष रामच आहेत ते. आणि हे पहा, मी बऱ्याच दिवसांपासून आजारी आहे. तब्येतही दिवसेंदिवस खालावत चालली आहे. आता या दुखण्यातून मी उठेल किंवा फार दिवस जगेल असं मला वाटत नाही. म्हणून तुला एक महत्त्वाची गोष्ट कधीची सांगावी म्हणते, परंतु कसं सांगावं काहीच कळत नाही. म्हणून मी आज जे तुला सांगते ते पक्कं लक्षात ठेव. हे पहा, हा जो माझा नवरा आहे ना, हा पक्का हैवान आहे, जनावरच आहे तो. चार पायाच्या पशूत आणि त्यात फार फरक नाही. त्याची तुझ्यावर अत्यंत वाईट नजर असल्याचं मला क्षणोक्षणी जाणवते. म्हणून माझ्या पश्चात अतिप्रसंग करण्यासाठी जर हा पशु आला तर त्याच क्षणी तू माझ्या महाराजांकडे आश्रयाला जा. ते तुला नक्कीच आश्रय देतील बरं बाळ. असं म्हणून तिला जवळ घेऊन थोपटीत तिचं अवघ्राण केलं. श्री महाराजांवर जबाबदारी टाकल्याने तिचं मन अत्यंत हलकं झालं होतं. आता मुलीची काळजी तिला वाटत नव्हती आणि खरोखर काही थोड्या दिवसातच ही स्त्री मुलीला मनोमन श्री महाराजांच्या स्वाधीन करून श्री महाराजांच्या चिंतनात हा इहलोक सोडून गेली.
मुलगी घरी राहू लागली. तिच्या आईचा अंदाज अगदी खरा ठरू पाहत होता. या जयरामची वाईट नजर सारखी आपल्या या सावत्र मुलीवर राहू लागली. रात्रंदिवस सारखा तिचाच विचार तो करू लागला आणि एक दिवस मध्यरात्री कामातूर होऊन सर्व नीतिमर्यादांचं उल्लंघन करून अतिप्रसंग करण्यासाठी तो तिच्या जवळ आला. आईचा उपदेश तिच्या पक्का ध्यानात होता. ती तात्काळ सावध झाली. श्री महाराजांचं चिंतन केलं आणि त्यांनी दिलेल्या बळानेच काहीतरी बहाणा बनवून ती त्याच्या तावडीतून निसटली आणि या एवढ्या अपरात्री श्री महाराजांचं चिंतन करीत वाऱ्याच्या वेगाने धावत श्री महाराजांकडे आश्रयाला आली. मंदिराच्या दारावर जोरजोरात थापा मारून, महाराज, महाराज, दार उघडा, दार उघडा लवकर, महाराज, माय बापा, लवकर दार उघडा हो, मला वाचवा महाराज, नाहीतर हा नराधम माझी अब्रू लुटल्याशिवाय राहणार नाही हो, असे म्हणून मोठ्याने आवाज देऊन रडू लागली. तिचा तो करुण आक्रांत ऐकून श्री महाराज लगेच उठले. कोण आहे म्हणून द्वार उघडून पाहतात तो ही मुलगी भयाने थरथर कापत असलेली दिसली. महाराज दिसता क्षणीच तिने महाराजांच्या पायाला घट्ट मिठी मारली आणि तिच्यावर ओढवलेला प्रसंग श्री महाराजांना सांगितला आणि लेक म्हणून माझा स्वीकार करा महाराज म्हणून रडून विनवू लागली. तिचं सर्वांग घामाने ओलचिंब झालं होतं, शरीर भयाने थरथरत होतं. श्री महाराज अत्यंत कळवळले. मस्तकावर अभयहस्त ठेवून तिला उठवलं आणि म्हणाले, बाळ, घाबरू नकोस, तू श्री महाराजांकडे आली आहेस ना? श्री महाराज इथे आहेत. तुला आता इथून कोणी नेणार नाही बरं, काळजी करू नकोस, असं म्हणून तिला आत जायला सांगून जिजीमाईच्या स्वाधीन केलं. बापाच्या नात्याला काळीमा फासणारा हा जयराम तिच्या शोधात होताच. श्री महाराजांनी मंदिरात मुलीला आश्रय दिल्याचं 2 दिवसांनी या नराधमाला कळलं. त्याचा जळफळाट होऊ लागला. कामातूर झालेल्या व्यक्तीला कुणाची भीती वा लाज वाटत नसते. तसंच वासनेने अंध झालेल्या या जयरामचं झालं होतं. वासना पूर्ण न झाल्याने क्रोध, त्यातून अविवेक, स्मृतिभ्रंश व त्यामुळे त्याची विचार करण्याची बुद्धी सोसाट्याच्या वाऱ्यात क्षणार्धात दिवा विझावा तशी पूर्णपणे नष्ट झाली होती. त्यामुळे अत्यंत संतप्त होऊन तो मंदिरासमोर आला आणि जोरजोरात आवाज करीत श्री महाराजांना अदवातदवा बोलू लागला. सकाळची वेळ होती. श्री महाराज अत्यंत शांतचित्ताने श्री रामरायाचे ध्यान करीत मंदिरात जप करीत बसले होते. या जयरामचं हे बोलणं ओरडणं श्री महाराजांच्या कानावर आलं, परंतु कुत्र्याच्या भुंकण्याकडे गजराज कधी लक्ष देतो का? किंवा कोल्ह्याच्या कुईकुईकडे जंगलाचा राजा सिंह जसं लक्ष देत नाही तसं महाराजांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्याच्या ओरडण्याने रामध्यानात असलेलं महाराजांचं चित्त किंचित मात्र विचलित झालं नाही.
परंतु त्याच्या दुर्दैवाने डॉक्टर नरहरी काका देशपांडे हे आपल्या घरीच होते. मंदिराच्या बाजूला त्यांचा वाडा होता. त्याने चालविलेला हा धिंगाणा त्यांच्या कानावर येताच ते अत्यंत संतप्त होऊन त्याच्याकडे आले आणि त्याला दरडावून म्हणाले, अरे तू हे महाद्वार ओलांडून इथपर्यंत आलाच कसा? प्रत्यक्ष रामस्वरूप असणाऱ्या, ईश्वररूप असणाऱ्या या महाराजांना तुला असं बोलण्याची लाज कशी वाटली नाही? अरे तू पापाचा प्रत्यक्ष साकार पुतळा आणि हे जगद्वंद्य महान पुण्यात्मा, यांना असं काही बोलण्याची हिंमत झालीच कशी रे तुझी? डॉक्टरांचं ते बोलणं आणि त्यांचा रौद्रावतार पाहून तो अत्यंत घाबरला आणि तेथून जो निघून गेला तो हे गाव कायमचं सोडूनच पुन्हा तो गावात कुणाला कधीच दिसला नाही. श्री महाराजांनी त्या मुलीला मंदिरातच ठेवून घेतलं आणि पुढे तिच्यासाठी तिच्याच समाजातील मंगरूळ या गावातील एक चांगला सज्जन होतकरू मुलगा पाहून तिचा स्वखर्चाने विवाह करून दिला. श्री महाराज तर तिला प्रत्यक्ष रामच वाटत होते. ती पतीसमवेत उत्सव महोत्सवात व इतरही वेळी सवडीप्रमाणे महाराजांच्या दर्शनासाठी येत असे. श्री महाराजांनी अशा अनेक लोकांचा सांभाळ करून त्यांचे संसार उभे केले. असो. साधक हो, बारवेच्या काठावर एक तरुण स्त्री एक मोठा दगड लुगड्याच्या घोळात कमरेला बांधून आत उतरण्याच्या बेतात असलेली पाहून परमपूज्य प्रल्हाद महाराजांनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.